नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर छानशी सुरुवात करायची आहे. तुम्हाला एक काय दाखवते. तर आज मी तुम्हाला क्वेश्चन करणार आहे, ह्याच्यामध्ये कमेंट करा, ठीक आहे? सोनू, पिलू, गायू. आता गायूची अभ्यास घ्यायचा आहे, तर जास्त वेळ घेणार नाही, थोडीच गोष्ट काय बोलून का नाही ठेवणार आहे. आणि त्यामुळं कालचा व्हिडिओ चुकला असेल तर नक्की बघा, ठीक आहे? कालचा व्हिडिओ असाच बनवलाय न विचार करता, कारण गायूला गायूला असं बघितलं की पिलूला खूप आवडतं, म्हणून पिलू तडपडत असती आणि खूप ऍक्टिव्हिटी असती गायूची की दाखवण्याची, पण ती जोपर्यंत पोचतो तोपर्यंत झालं. आता निशाणा तुला दिसला ना, डान्स कैसे? मोरनी का मोरनी बनके मैं तो छम छम नाचू, असं छम छम नाचू, छम छम नाचू की ते तर मोरनी हे बघा, मोरनी बनके मैं तो छम छम नाचू असं असतं. तर चला, हे डान्स बीन्स परत येईल. तिशाचा माझा तिशाचा ऍक्टिव्हिटी चालू असतं ना. सोनू पिलूचा अभ्यास चाललाय, पेपर चाललाय, सोनू झोपलेला. आता वाजले 4:30. तर मी लेटेस्ट व्हिडिओ बनवून टाकत आहे. तर आज ही दोन कपडे आहेत. तर हे कपडे का दाखवते असं काही विचार करू नका, पण हे जे काय बनवणार आहे मी हे नक्की सांगा, ठीक आहे? हे बघा, हे एक आहे, हे मल्टी आहे. ह्याच्यात काय बनवणार आहे म्हणजे दोघी बहिणीला ह्यात काय बनणार आहे ह्याच्यात? हा शेअर. तर ह्याच्यात पिलूला बनेल तर बनेल, म्हणजे बनल, नाहीतर गायूचा ड्रेस आहे हा, त्यामुळं गाईला खूप गरजेचं आहे. गाईच्या पहिलं बनवायचं आणि जे वाचलं तर पिलूला बनेल, पण ह्याच्यात दोघी बहिणीला, कारण मल्टी आहे. बोलत बोलत मी प्रेस करते आणि तुम्ही सांगा मला ह्याचं मी काय बनवणार आहे नक्की. तर मी प्रेस लावली, वर हातरून घेतलंय. आ बेटू, हा, तर हे कसं आहे कपडा बघा बरं. खूप दिवस झाले आहे ना, खूप दिवस झालं तसं ठेवलं, प्रेस करून ठेवलेलं आणि अर्धा कपडा इथं तिथं गेला. जादा टाइम घेत नाही. आज मीनाक्षी मावशीचा पण मेसेज आलाय दुसऱ्या कमेंट, दुसऱ्या ह्याच्यावर, आपल्या दुसऱ्या चॅनलवर. आणि मीनाक्षी मावशींचं खूप दिवसातनं करते ते पण, त्यांचं पण नातू आहे आता लहान, त्यामुळं मावशीचं धावपळ असती. त्यामुळे एक वेळ मग बोललेली बरं का मी कोमलताईच्या बरोबर बोलताना का नाही, मावशी पण होत्या कॉन्फरन्समध्ये, एक वेळ बोलले मावशींना, हे तरी 7-8 महिने झाले मावशींवर. मीनाक्षी मावशीचा मेसेज आला की बरं वाटतं, बरं वाटलं बरं. तर चला की ह्याच्यावर चॅनलवरच बोललेलं, मी व्हिडिओ टाकलेला त्याच्यावरच टाकलाय. तर एक तेवढा झाला तो कपडा. मी आता काय करणार आहे, आता सध्याच कटिंग करणार आहे. आणि तुम्ही सांगायचं आहे, मी ह्यात तुम्हाला वाईट वाटून कुणीच घेऊ नका. तर ह्यात मी काय बनवणार आहे हे नक्की तुम्ही सांगा मला, ठीक आहे. प्रेस चांगली करून घेते. काय बनवणार आहे हे नक्कीच सांगा, कारण चांगले व्हिडिओ तर कुणाला आवडत नाही. माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे मावशी ती माझ्या पिछा सोडत नाही. ती हमेशा सदैव बघते. जेव्हा पण लेट झाले, दुसऱ्या दिवशी बघितलं तरी मेसेज करते. जवळ या. हा कपडा किती छान वाटतोय बघा बरं थोडा. हा हा बघा. तर बघा तुम्ही जिथं भांडणं या कपडे शॉर्ट असे घातले ना, जसं काय पण घाणी घाण व्हिडिओच असतं ना, तसल्यापाशी बघा तुम्ही किती व्ह्यूज येतात आणि पळतात. कष्ट करून व्हिडिओ असतात, छान व्हिडिओ असतात ना, त्यांचे व्हिडिओ चालत नाहीत. जसं की माझंच चालून बघा, आली बघा एरोप्लेन. तर प्रेस झालेला आहे. मी कुणाला वाईट बोलत नाही, ठीक आहे. कुणीही राग मानून घेऊ नका की मी बोलते म्हणून. माझं म्हणण्याचा उद्देश असा आहे, काही लोकांना आता काय आपल्या माझ्या बहिणी भावांना असं मनाला लावून घेऊ नका की चिटकतंय बघा. मनाला असं अजिबात लावून घेऊ नका की मी अशी का बोलले, ठीक आहे. माझं म्हणण्याचा उद्देश आहे, चांगली व्हिडिओ चालत नाही कधी पण बघा तुम्ही. हां, आणि जे वाईट असतात ना, जे घाणी घाण, तिथं खोटं तिथं खोटं भांडणं, या हे आणलं ती आणलं केलं ना, तिथं चालतं. पण हे जर काय रोजचं तेच तेच म्हणून आपले बघत नाही. आपली भाजी बिजी भाकरी चालतं आपलं. आता शिवण्याचं पण येईल. आणि हे जर नक्की सांगा, तुमचं वेट करते मी, ठीक आहे. तर बघा आपण तिन्ही पण कपड्यांना छोटंसं एक आणलेलं कुठे गेलं काय नाही. छोट्या छोट्याची पण खूप गरजेचं आहे. हे बघा, ही काय हो, काय कुठं फेकून देते. तर किशा हा एक नेमकं कमेंट करायची बरं का. जी कमेंट येईल ना त्याला रिप्लाय नक्कीच येईल. मी काय बनवणार आहे नक्की सांगा. हे सेम सेम आहे, अलग अलग छोटे छोटे पार्ट राहिलेले त्यामुळं. तर हा एक ह्या मी काय बनवणार आहे, काय हे होत आहे नक्की सांगा कमेंट. जी पण मनाला येईल असं काय नाही करेक्ट सांगायचं काय, पण नक्की सांगा काय बनवणार आहे, ठीक आहे. छोटे छोटेच आहेत कपडे, काय बनवणार आहे आणि बनव बनव म्हणजे जे बनवते मी, हे जर शिवते, बनवणार बनवणार काही त्याचं मतलब वेगवेगळं काढू नका, म्हणजे शिवते जे पण काय शिवते, तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा.
लहान बाळांचं म्हणजे पिलूचं बनतंय, आपल्यासारख्यांचं बनतं, मग आपले आपण पण घालू शकतो. शिवल्या सर्वच घालते. तर मी दोघी बहिणीचे बनवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा, ठीक आहे. जास्त वेळ घेत नाही. तर चला, हे तीन आहेत, मग ह्याच्यात ह्याच्यात तर दोन बनणार आहेत. ह्याच्यात मी सांगू शकत नाही, कपडा कमी आहे, पण गायूला पहिलं बनवायचं. गायचा ड्रेस आहे हा, ठीक आहे. तर चला, गायचा अभ्यास घेते, ठीक आहे. व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. व्हिडिओ माझे आवडत असेल लाईक करा, विसरू नका, ठीक आहे. चला, आता सोशल मीडिया अशी आहे ना, सोशल मीडिया जिथं ज्याला आवडतं तिथं बघतं, आपण कुणाला नावं ठेवू शकत नाही. पण आजकालची प्रगती दुनिया हीच आहे. जिथं काय असतं, तिथं काय चटपटा चाललंय, तिथं काय चाललंय, तिथं काय ऐकाय भेटलं की शेजार भांडणं झाले की कसं वाकून वाकून बघतात, तसंच आहे सोशल मीडिया पण सेम. बाबा उठ घ्या. तर चला, काळजी घ्या. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि काय नाही किशा. तर चला, किशाचा मी अभ्यास घेते. किशा चुरूचुरू बोलतोय, किशाचा डान्स वगैरे सगळं येते, ठीक आहे. काळजी घ्या.